नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. रुग्ण व रुग्णांच्या नातेवाईकासाठी आनंदाची बातमी. आज पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी जिल्ह्यामध्ये निस्वार्थ सेवा म्हणून रुग्ण हक्क संरक्षण समितीचे कार्यालयचे उद्घाटन आज करण्यात आले. जिल्हा रुग्णालयाच्या पाठीमागे शनी मंदिरजवळ. रुग्ण हक्क संरक्षण समिती म्हणजे काय, त्याचे उद्देश काय, हे जाणून घेण्यासाठी पूर्ण बातमी पहा. ही संघटना तीस जिल्ह्यात चालू आहे. बरेच वेळेस रुग्णासोबत बरेच ठिकाणी अन्याय होत असतो. यासाठी रुग्ण हक्क संरक्षण समिती महाराष्ट्र परवानगीने काढण्यात आली. ह्या समितीचे संस्थापक अध्यक्ष निलेश करमोळी सर आहेत. परभणी जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, उपाध्यक्ष शेख सरफराज, मराठवाडा संघटक रहीम शेख, प्रदेश कार्याध्यक्ष चव्हाण सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष सत्तार इनामदार इत्यादी उपस्थित होते. येणाऱ्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. रुग्णांच्या हितासाठी बातमी शेअर करा, लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सहभाग मोठ्यांचा या कार्यामधला मी एक छोटासा अनुरेणू होतो. असे सारंगजी साळवी सर यांना खूप अनुभव आलेत. या चांगल्या कार्याला फक्त मोजकेच माणसं असतात आणि नको त्या कार्याला भरपूर असा मॉब असतो आपल्याकडे. म्हणून जमलेले जे काही आहेत माझे बंधू आणि भगिनी, या सर्वांच्या कार्यांचं सर्वप्रथम मी करावं तेवढं शब्द सुमनाने कौतुक कमी आहे आणि याच्याही पुढे तुमच्या हातून असंच सतत समाजसेवेचं कार्य घडावं हीच सदिच्छा बाळगतो. या ठिकाणी आलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सत्तारजी इनामदार साहेब, कार्यक्रमाचे उद्घाटक रुग्ण हक्क संरक्षण समितीचे संस्थापक समिती प्रमुख ॲडव्होकेट निलेशजी करमुडी सर, या कार्यक्रमासाठी आवर्जून आपल्याकडे आलेले आध्यात्मिक गुरु ओ ओम गुरुदेव वचनमाऊली तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आलेले स्वतः मीच तुमचा सर्वांचा, कारण माझं होम पिच आहे. मी भले रुग्ण हक्क संरक्षण समितीचा प्रदेश कार्याध्यक्ष असलो तरी सुरुवातच इथून आपली झालेली आहे. म्हणून म्हणतो पुनश्च प्रत्येक मिटिंगमध्ये एक वाक्य माझं नेहमी असतंय, जगात जर्मनी भारतात माझीच परभणी. चांगल्या कामाला आता पुढं येते आहे परभणी, कारण या समितीची सुरुवात जरी लातूरला झाली असली तरी खरं कार्यक्षेत्र जर सुरू कुठून झालं असेल तर या माझ्या परभणीमधून झालेलं आहे. हे मला गौरवाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. या ठिकाणी आलेले आमचे ग्राहक संरक्षण समितीचे जिल्हा अध्यक्ष कदीर लालाभाई हाशमी सर, माथाडी कामगार सेलचे जिल्हा अध्यक्ष शफीकभाई चारठाणकर sir, advocate Riyaji sir, Shri Wajid Khan Pathan sir, Shri Shaikh Rahim sir, Marathwada संघटक आमच्या रुग्ण हक्क संरक्षण समितीचे, तसेच माझे प्रेरणास्थान आदरणीय सारंगजी साळवी सर हे माझे प्रेरणास्थान आहेत. व्यंकटेशजी काबदे सर, पाटोदेकर सर आणि साळवी सर. खऱ्या अर्थाने मी या कार्यामध्ये जे आलो ते साळवी सर, काबदे सर आणि पाटोदेकर सर.
हर तलवार पर, अरे यहाँ की हर तलवार पर छत्रपति की कहानी है, यहाँ की हर तलवार पर छत्रपति की कहानी है, तभी तो ये सारी दुनिया छत्रपति की दीवानी है. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीमराय. आज परभणी नगरीमध्ये रुग्ण हक्क समितीचं कार्यालय ओपन होत आहे, ते पण सिव्हिल हॉस्पिटलच्या जवळ. सारंग साळवी साहेबांनी ही एक मोलाचं सहकार्य करून आज या ठिकाणी जागा दिली, त्याबद्दल सारंग साळवी साहेबांचं या ठिकाणी सर्व परभणीकरांच्या वतीनं आभार मानतो. या ठिकाणी परभणी जिल्हा हा जुना हिंगोली जिल्हा आणि काही जालन्याचा भाग खूप मोठं कोविडच्या काळामध्ये आपण पाहिलं तर रुग्ण सर्वात जास्त रुग्णांची श्रद्धा परभणीवर आहे. फार मंठ्यापासनं जालन्याचे काही रुग्ण कोविडचे ट्रीटमेंट घेण्यासाठी इथं आले होते साहेब. हिंगोली पण आजही हिंगोली दुसरा जिल्हा झाला, पण त्यांचं प्रेम आजही परभणीवर आहे, शाश्वत आहे, विश्वास आहे या ठिकाणच्या या ठिकाणच्या समाज सामाजिक कार्यकर्त्यावर आहे आणि हॉस्पिटलवर पण आहे. या ठिकाणी रुग्ण हक्क समितीचे या ठिकाणी कार्यालय ओपन झाले, या सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि विशेषतः या ठिकाणी निलेशजी करमुरी साहेब या ठिकाणी उद्घाटक म्हणून लाभलेत आणि शिवाजी.
जगण्याचा हक्क आहे ना, आम्ही जगलो पाहिजे ना, जिवंत राहिलो पाहिजे ना. कुणी आम्हाला मारत असेल तर आम्ही त्याच्याविषयी प्रोटेक्शन घेऊ शकलो पाहिजे ना, आम्हाला औषधोपचार मिळाला पाहिजे ना, आम्हाला रक्त मिळालं पाहिजे ना, हो की नाही? आम्हाला चांगला माणूस मिळाला पाहिजे, चांगला डॉक्टर मिळाला पाहिजे. म्हणजे लोकशाहीमधला मौल्यवान जो हक्क आहे तो जगण्याचा हक्क आहे. त्या हक्काच्यासाठी आजचा हा दिवस निवडला, तुम्ही इथे आलात आणि मी त्यांच्यासाठी काहीतरी करू शकलो. हा मला ओ टीमध्ये आहेत, किती सिझरिन ऑपरेशन झाले, किती लोकांना रक्त दिलं माहिती नाहीच आहे आम्हाला. आणि ही माहिती नसल्यामुळे या माहितीचा हे ब्लॅकमेल करतात. इतके बदमाश असतात हे डॉक्टर लोक की एखाद्या बाईचं अडलेलं असेल ना तर ते बरोबर सांगतात की नाही हे तर सिझरिनच करावं लागते आणि ते इथे होत नाही, तुम्ही तिथे जा. मग ते ते कुठे कुठेतरी जातात ते आणि तिथे त्यांना सांगतात हे का पाठवलं बरं काय पेशंट, हे ॲम्ब्युलन्स नंबर असा असा आहे, हा पेशंट माझा आहे. अरे इतकी बदमाशी करणारे लोक आहेत आणि आम्ही इतके सहनशील आहोत, इतके सामान्य माणसं आहोत, आम्ही इतके सहनशील आहोत. त्यामुळे डॉक्टर साहेब करा हो त्याचं काहीतरी, डोळ्यात अश्रू आणून ते करतात. माझ्या या ऑफिसमध्ये अशा प्रत्येक वर्षामध्ये पाच सहा घटना अशा होतात की एखादी बाई डिलिव्हरीसाठी आलेली असते, मग कधी कधी ते बाप माहीत नसतो तिला, अशा पण बाया येतात. मग त्यांच्या डिलिव्हरी करण्यासाठी आम्ही आमचे हत्यार काढतो आणि आम्ही सांगतो की हे होत नाही का आमच्या तुमच्या ह्याच्याने, मग ते म्हणतात हां आम्ही करतो. मग मी आणि माझी बायको, तिचं नाव लता साळवी इथे, आम्ही दोघेजणच एक टीम म्हणून काम करतो आणि आम्ही लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न करतो विदाऊट पोलीस इंटरव्हेन्शन. कुठलाही लॉ न न वापरता आम्ही हे सगळे उद्योग करतो आणि केलेत. आता याचं पुढे काय होणार आहे, हे मल्टिप्लाय व्हायला पाहिजे, याचा गुणाकार व्हायला पाहिजे. म्हणजे मी एकटा आहे, मी एकटा असून काम जमणार नाही, शंभर लोक पाहिजेत. आता तुम्ही शंभर लोक आहात, तुम्ही हजार लोकांपर्यंत पोहोचू शकणारे लोक आहात. तुमच्या प्रत्येकातली शक्ती जी आहे ती प्रचंड आहे. म्हणजे तुम्ही एक माणूस साधारण नाही आहे, तो त्याची उपद्रव क्षमता खूप आहे, याचा उपयोग आपल्याला करायचा आहे. आणि हे जर करत असू तर रुग्णसेवा ही फार मोठी सेवा आहे. रुग्ण एकदम हतबल माणूस असतो, त्याला काहीही कळत नसतं, त्याला वाटतं मला जिवंत राहायचं आहे, माझा श्वास चालला पाहिजे, मला औषध मिळालं पाहिजे. त्याचे नातेवाईक हतबल असतात. ते जेव्हा इथे येतात परभणीमध्ये या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, तेव्हा त्यांच्या जवळपास कोणी नसतं ओळखीचं, सगळ्यांचे चेहरे सारखेच असतात, सगळ्या रुग्णांचे चेहरे सारखेच असतात, त्यांच्या नातेवाईकांचे चेहरे सारखेच असतात आणि तिथे कोणी कुणाला मदत करत नसतं. तेव्हा असा एक आवाज दिला तर कोणीतरी उभं राहिलं पाहिजे, अशी ही जागा हक्काची जागा निर्माण व्हावी म्हणून मी हा सगळा उपद्व्याप केलेला आहे. माझी जागा नाही, माझ्या संस्थेची जागा नाही, कुणाची जागा नाही. कारण आम्ही सगळेजण इथे किती वेळा आहोत, दोन तीन तासासाठी आलोत आम्ही, इथे नाटक करणार आणि गायब होणार.
हो की नाही? मग आम्ही या जागेवर काय आपलं मालकी सिद्ध करणार आहोत आणि म्हणणार आहोत का नाही माझी जागा आहे, माझ्या नावाने जाणार आहे, माझ्यासोबत येते का नाही येत? म्हणून ज्या जागेचा उपयोग ज्यासाठी व्हायला पाहिजे त्यासाठी झाला पाहिजे, असा माझा अगोदरपासून विचार होता. म्हणून मी याच्यापूर्वी दिव्यांगांसाठी पण म्हटलं होतं की जिल्हा जिल्हा पातळीवरचं एक संपर्क केंद्र इथे झालं पाहिजे दिव्यांगांचं, कारण इथे सहज येता येतं, कुणी पण येऊ शकतो. आता गुरुवारी एवढी गर्दी होते तिथे, त्या गर्दी झाल्यानंतर त्यांना सर्टिफिकेट करायचं असतं, खूप गोष्टी करायच्या असतात. मी म्हटलं मी तुमच्यासाठी कॉम्प्युटर उपलब्ध करतो, मी इंटरनेट उपलब्ध करतो, मी स्टेशनरी देतो, सगळं फुकट. याचा उपयोग मला काय होणार आहे? मला फक्त एवढं समाधान आहे की चला मी जे काही शिक्षण घेतलं समाजकार्याचं त्याचा मी काहीतरी उपयोग करत आहे, लोकांपर्यंत पोहोचत आहे आणि माझ्या मायबापांनी जे काही दिलं आहे तेच मी पुढे घेऊन जात आहे. मी काही स्वतः आणलं आहे नाही, माझ्या मायबापांनी दिलं, तुमच्यासारख्या लोकांनी प्रेरणाने प्रेमाने दिलं, तेच मी पुढे घेऊन जात आहे. तर हे सगळं करण्याचा मागे उद्देश होता. दुसरी गोष्ट अशी, रुग्णसेवा करत असताना आपल्याला कायद्याचं ज्ञान बऱ्यापैकी असलं पाहिजे. आता त्याच्यामुळे काय होतं, मी बऱ्याच वेळ बनकरांना म्हटलं की आपण ट्रेनिंग प्रोग्राम केला पाहिजे की ज्याला कोणाला रुग्णसेवा करायची ना त्याला प्रशिक्षित झालं पाहिजे, त्याला माहीत पाहिजे की कोणत्या कायद्याने महात्मा फुले आरोग्य योजना कशी वापरता येते, पंतप्रधान योजना कशी वापरता येईल, कसं फॉर्म भरायचा. अहो आमच्या लोकांना ही माहिती नसल्यामुळे अनेक लोक मरतायत मरतायत माहिती नसल्यामुळे माणसं मरतायत. मग माहिती आपण का नाही देत आहेत? आपण माहिती यासाठी नाही देत बऱ्याच वेळी की अरे तो शहाणा होऊन जाईल, अरे होऊ दे ना त्याला शहाणा, तो जिवंतच राहील, हो की नाही? म्हणून त्यासाठी मी असं म्हटलं की रुग्णसेवा समितीच्या जवळ सगळ्या प्रकारचे जी आर, सगळ्या प्रकारचे कागदपत्र, सगळ्या प्रकारच्या योजनांचे फॉर्म सगळं इथे असलं पाहिजे. म्हणजे इथे येणारा माणूस कुणीही मायूस होणार नाही, निराश होणार नाही, त्याला वाटेल काहीतरी इथे आशेचं किरण आहे. एखाद्याला भूक लागली असेल तर त्याला जेवणाची व्यवस्था आपल्याला करता आली पाहिजे. काय आम्ही प्रत्येकजण महिन्यामध्ये एकदा एक एक जेवण नाही स्पॉन्सर करू शकणार? एक जेवण जर तुम्ही आता आपण इथे पन्नास जण आहोत, काय पन्नास जेवण आपण नाही देऊ शकणार? जर आपण पन्नास देऊ शकलो तर आपण इथे बोर्ड लावून टाकू की दररोज यांच्याकडनं हे जेवण आहे, एक जेवण इथे आपल्याला मोफत मिळेल दिवसभरामध्ये. आम्ही तुम्ही तुम्ही कोणालाही सांगा की तो जा तिथे जेवण करून ये, पॉसिबल आहे. आणि हे सगळं आपल्याला आपल्यामध्ये असणारी जी ऊर्जा आहे ना, शक्ती आहे ना, त्याच्यामुळे आहे. तुमच्या प्रत्येकामध्ये जी शक्ती आहे ना त्याच्यामुळे तुम्ही इथे बसलात. तुम्ही का बसलात? काय इथून पैसे भेटणार आहेत, काय पक्षाचं तिकीट भेटणार आहे? काही भेटणार नाही. सन्मान भेटणार आहे, फुलं भेटणार, काहीच नाही. पण तुमच्यामध्ये एक आंतरिक प्रेरणा आहे, तुम्हाला वाटतं की आपण लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि ते करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म पाहिजे, एक नेटवर्क पाहिजे, एक जागा पाहिजे, एक टेबल पाहिजे, त्यासाठी तुम्ही इथे आलात. आणि हीच प्रेरणा घेऊन पुढे जर तुम्ही गेलात, आपण सगळेजण मिळून जर पुढे गेलो तर निश्चितपणे एक चांगला समाज निर्माण होईल, शांतता असलेला समाज निर्माण होईल, सुखी असलेला समाज निर्माण होईल, आनंदी असलेला समाज निर्माण होईल आणि हा समाजच पुढची पिढी चांगली घडवू शकेल.
येणारी पिढी जर आपण पाहिलं तर भयानक स्थिती आहे त्यांची. आत्ता आपण जे काय बसलो चाळीसच्या आसपासचे लोक ते तरी आता निघून जातील काहीतरी करून, परंतु नंतरची येणारी जे आता विशीतले आहेत त्यांची अवस्था फार वाईट असणार आहे. नैराश्य आहे प्रचंड त्यांच्यामध्ये. म्हणून आत्ता जे काही तरुण आहेत त्यांची जबाबदारी जास्त आहे आणि त्यांना आपल्याला ट्रेन करण्याची जबाबदारी जास्त आहे. आणि त्याच्यामुळे माझ्यासारख्या एखाद्या माणसाची, मी सामान्य माणूस असेल पण माझी जबाबदारी जास्त आहे किंवा माझ्या जवळ जो कोणी येईल त्याला निदान मी आशा तरी देऊ शकलो पाहिजे, त्याला विश्वास तरी देऊ शकलो पाहिजे की नाही, ही व्यवस्था चांगली आहे, ही व्यवस्था बदलू शकतो, या व्यवस्थेमधूनच आपण काम करून घेऊ, हो की नाही मित्रांनो.
काय तर कोई खुदा, कोई येसू मसीहा, कोई वाहेगुरु बोलता, कोणी भगवान म्हणतं, किंवा जे जे आपल्या आपल्या परीने होतात. तर लोक देवाला का मानतात की तो वेदनेचं हरण करतो. या वेदनेचं हरण करण्याचं काम खरं वास्तविक वैद्य आणि डॉक्टरांचं आहे. आणि दवाखाना याचं शुद्ध नाव असं आहे की अति आतुर घर. अत्यंतिक ज्यावेळेला व्यक्ती आतुर होते त्यावेळेला तो तिथे गेलेला असतो. साहेबांनी खूप छान सांगितलं की बुवा तिथे सुद्धा व्यवसाय बघितला जातो, तिथे माणूस पण संपलेला असतं. आज त्यांनी जागा.
त्याच्यासाठी समाजकार्य करणं आज काळाची गरज आहे. परंतु काही लोक स्वार्थापुरती करतात आणि काही लोक निस्वार्थपणाने करतात. स्वार्थापुरती करणारं हे राजकारण आहे, निस्वार्थपणाने करणारं हे समाजकारण आहे. समाजकारण समाजकारण समाजसेवा ही हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व जाती धर्मांच्या लोकांना एकत्र घेऊन चालणारी एक प्रवाह आहे. यामध्ये भाईचारा निर्माण होतो, एक दुसऱ्याच्या मनामध्ये दुरावा असतो तो दूर होतो. आणि हे हा हेतू आपल्या देशासाठी, आपल्या देशातले जेवढं विविध समाजाचे लोक आहे कुठेही यांच्यामध्ये दुरावा नाही, पण स्वार्थापोटी काही लोक याच्यामध्ये दुरावा निर्माण करण्याचे प्रयत्न करतात. त्या मताचा मी नाही. मी मुस्लिम विकास परिषदचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे, छत्तीस जिल्हा अध्यक्ष माझे. महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यामध्ये गेलो, कुठेही मला हिंदू मुस्लिम बांधवामध्ये वाद दिसलेला नाही. परंतु आता जग कसं आहे, करणाऱ्याला का करतो म्हणून पाठी लागतात, न करणाऱ्याकडे बोट दाखवतात, अरे काहीच करीत नाही काय. आणि जे चांगलं काम करतो त्याला नाव बोट ठेवण्याचं काम ह्या जगामध्ये चालू आहे. परंतु ह्या सर्वांची पर्वा न करता दिलीप बनकर, सरफराज भाई रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या माध्यमातून जी रुग्णाची सेवा करतात त्याचा मी साक्षी आहे. त्याच्यासाठी म्हणतो, मी कित्येक वेळ दवाखान्यामध्ये रात्री बेरात्री गेलो, सरफराज भाई दिलीप तिथं हजरच बनकर, आणि म्हणलं काय.